तमाम भीमानुयाला आजच्या माता रमाई जयंती निमित्त मंगलमय शुभेच्छा. तुम्हा आम्हा सर्वांच्या दुःख हरणाऱ्या माता रमाई यांना मानाचा मुजरा. आज तुम्ही आम्ही सर्व ज्या मातेचे लेकरं अशा ह्या मातेला त्रिवार वंदन करून आज आमची जी टीम भीमानुयाची टीम आहे जी रथयात्री रथयात्रा काढली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. हे प्रथमच उपक्रम राबवल्याबद्दल आमच्या त्रिरत्न बुद्ध समितीचे अध्यक्ष असेल किंवा त्यांची टीम असेल किंवा आमच्या संस्थेचे अध्यक्ष राजू बॅनर्जी असेल, आमचे बचाव समिती प्रकाश मित्र मंडळ असो किंवा आमचे महिला मंडळ असो, ह्या सर्वांच्या वतीने ह्या टीमचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. अशा ह्या टीमला ज्या प्रकारे आमच्या पद आमच्या पद्धतीने जे काही सहकार्य ठीक आहे ह्या वेळेला काय कमी पडलं असेल पण पुढच्या वेळेला मी त्यांना मुकेश असेल, मी शिंदे, अनिल शिंदे असेल, आमच्या वतीने तुम्हाला खरोखर त्रिवार वंदन करून सांगतो की पुढच्या वेळेला असं कुठलंही कमी पडू देणार नाही आम्ही. कारण हे जो कार्यक्रम खूप कमी प्रमाणात तुम्ही सुद्धा आखलेला आहे, परंतु ह्याच्यामध्ये काही राजकारणी आल्यामुळे आमचं मन थोडं खचलेलं, परंतु ह्या वेळेला तुम्ही आणि आपण ह्या सर्व कार्यक्रमाला आज एक मोठं चांगल्या प्रकारचं वळण दिलं त्याबद्दल खरोखर मनापासून तुमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. येणाऱ्या काळात आपल्या ह्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात भीमानुयायी आहे त्याच्या पद्धतीने आपल्याला कशा प्रकारे आखणी करता येईल, आमच्या अध्यक्ष बुद्धविहार समितीचे असो, मी असो, आपण सर्वांनी हा जो कार्यक्रम येणाऱ्या काळात जसे ज्या प्रकारे आपण आपल्या याचा भगवान बुद्धाच्या अस्थि कलशाचं दर्शन जसं झालं त्याच प्रकारचं माझं मत आहे की इथून लाइटिंग झाल्या पाहिजे, अशाच प्रकारचा रथयात्रा झाला पाहिजे. आमची सर्व भीमायनाला विनंती, कारण आपल्या ह्या पट्ट्यात खूप खूप मोठ्या प्रमाणात समाज आहे आणि जर त्या पद्धतीने इथून चालवत आले असते तर एक वेगळा कल्पना असती. म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणात खरोखर आज तुम्हा सर्वांना जे काय आपल्या सर्वांना समाजाला एक गर्वाचा आनंद मिळालेला आहे त्याबद्दल तुमच्या ह्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. धन्यवाद. जय भीम.